यवतमाळ मार्गावरून जाणारा डिझेल टँकर अचानक वळण रस्त्यावर पेटल्याने टँकरने पेट घेतला. टँकर वळण रस्त्यावर पलटी झाल्याने एकाचा आगीत होरपळून मृत्यू झाला. टँकरमधील डिझेलला आग लागल्याने दूरपर्यंत आगीचे डोम दिसत होते. आग विझवण्यात मोठी कसरत करावी लागली. रस्त्याच्या मधातच टँकर पलटी झाल्याने अनेक तास रस्त्याच्या दोन्ही मार्गावरील ट्रॅफिक जाम झाली. यवतमाळ मार्गावरून डिझेल टँकर जात असताना अचानक वळण रस्त्यावर टँकर पलटी झाल्याने डिझेलने अचानक पेट घेतला. भीषण आगीत एक जण ठार झाला तर दोघे गंभीर जखमी झाले. अचानक टँकर पलटी झाल्याने टँकरमधून पळ काढण्याच्या काही क्षणात टाकीतील डिझेलने पेट घेतला. यामुळेच एकाचा जागीच होरपळून मृत्यू झाला. आगीचे डोम दूरपर्यंत पसरले होते. जंगल परिसर असल्याने आगीची झळ दूर अंतरापर्यंत दाखल झाली. लागलेल्या आगीने याच मार्गावरील लांबपर्यंत वाहनाच्या रांगा अनेक तासपर्यंत लागल्या. अनेक तासपर्यंत वाहतूक व्यवस्था ठप्प झाली होती. आग विझवण्याचा प्रयत्न केला असता सुद्धा आगीचे वाढते डोम पाहता शर्थीच्या प्रयत्नानंतर सुद्धा लागलेली आग विझू शकली नाही.